हाय हॅलो नमस्ते, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये. तर तुम्ही बोलत बोलाल की आता एपिसोड कोणता, तर ठरलं तर मग या मालिकेचा खूपच मस्त आणि सुंदर असा रिव्ह्यू आहे एक एप्रिलचा म्हणजे महासोमवारचा. तर खूप मस्त असा रिव्ह्यू आहे, तो रिव्ह्यू आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया आपण छोट्याशा रिव्ह्यूला सुरुवात. तर होळीचा दिवस असतो आणि रंगपंचमी असते सोमवारी. तर रंगपंचमीचा विशेष असा थोडासा भाग आहे, शॉर्टकटमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो. तर होळीच्या दिवशी आता प्रिया येत असते आणि अर्जुनला रंग लावून हॅपी होळी बोलते आणि बोलते अर्जुन तू सुद्धा मला रंग लावणार. तर हा सर्व प्रकार बघून इकडे सायलीला खूप राग आलेला असतो आणि सायली तिथे जाते आणि प्रियाला बोलते की हा माझा नवरा आहे आणि तू नको तिथे रंग नको उधळूस, नाहीतर तुझं तोंड मी चांगलंच रंगाने रंगवेल, असं एकदम म्हणजे खूपच रागात आता ती प्रियाला बोलत असते. कारण सायलीला हे अजिबात सर्व काही आवडलेलं नसतं. कारण आता सायली चांगलीच नवरे म्हणजे बायकोगिरी त्या अर्जुनवर दाखवत असते आणि अर्जुनला हा सर्व प्रकार बघून एवढा आनंद झालेला असतो ना की खूप आनंद झालेला असतो. आणि प्रियाचा मात्र ते इथे खूप पचका होत असतो आणि प्रियाला आता सायली ढकलून देते, तर ती चांगलीच रंगामध्ये पडते, म्हणजे रंगामध्येच सायली पडते. आणि हा सर्व प्रकार बघून अर्जुनला तर आनंद झालेला असतो. घरातले सर्वजण आश्चर्यचकित झालेले असतात, मात्र कल्पनाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि सायली आता अर्जुनचा हात धरते आणि तिथून निघून जाते. आणि नंतर हे सुद्धा पाहायला भेटणार आहे की आता प्रियाला ह्या सर्व गोष्टीचा खूप राग आलेला असतो, त्याच्यामुळे प्रिया तर शांत बसत नसते आणि प्रियाला साथ देणारी आपली अस्मिता आहेच, तुम्हाला माहीत आहे. तर अस्मिता आणि प्रिया हे दोघे मिळून एक मोठा प्लॅन करणार आहेत, तो म्हणजे आता सायलीच्या दुधामध्ये भांग टाकणार आहेत आणि ते दूध सायलीला देणार आहेत. तर ते सायली आता दूध घेते आणि नशेमध्ये आता सर्वात मोठं सत्य ती घरच्यांना सांगण्यासाठी निघत असते. तर ती आता सर्वांना एकत्र जमा करते आणि बोलते की मला तुम्हाला असं एक सत्य सांगायचं आहे जे मी आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही. असं बोलून ती आता सर्वांना एकत्र करते आणि बोलते की आमचं लग्न, आता एवढंच बोलते तेवढ्यातच अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन खूप म्हणजे खूप घाबरलेला असतो, त्याचा चेहरा एकदम बघण्यासारखा झालेला असतो. तर येणाऱ्या भागामध्ये खरंच हे पाहणं रंजक ठरणार आहे की ह्या होळीच्या दिवशी सायलीच्या तोंडातून खरंच लग्नाचं सत्य बाहेर पडणार का, नक्की काय घडणार, ह्या सर्व गोष्टी खरंच तुम्हाला पाहायला आवडते का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हा छोटासा रिव्ह्यू आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा आणि असंच प्रेम असाच सपोर्ट कायम सोबत राहू द्या. धन्यवाद. भेटूया उद्याच्या मस्त अशा रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.